हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्ही म्हणजे शॉक, आपण म्हणतो ना शॉक लागेल बुवा, की तुम्ही म्हणाल अगं सोनाली हे काय आहे बुवा, असं तुम्हाला नक्कीच वाटेल. ते का ते आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर कळणार आहे. तर ज्या माझ्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे व्हिडिओ रेग्युलर बघता, ज्या माझ्या खऱ्या चाहता आहे, ज्या माझ्यावर खरं प्रेम करता असं मी म्हणेल, तर त्यांना माझ्या जीवनामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची चांगल्या प्रकारे कल्पना आहे. आणि तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघाल तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळत जातील. आता जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी पहिल्यासारखं रेग्युलर व्हिडिओ नाही टाकत आहे, रोज नाही टाकत आहे. तर तुम्ही म्हणाल मग मी सध्या काही करते का, तर नाही, सध्या मी काहीच नाही करत आहे. मलाच असं वाटलं की थोडासा ब्रेक घ्यायला हवा, म्हणून मी ब्रेक घेतलेला आहे यूट्यूबकडून. एकदमच नाही, ॲक्च्युली एकदम ब्रेक घ्यायचा ठरलं होतं. आता 2-3 काहीतरी आले फडतूस कमेंट की नाही बंद करायचं म्हणतात, करत नाही, त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर खूप सगळ्या माझ्या तुम्ही गोड गोड मैत्रिणी, मी म्हणेल 150-200 मैत्रिणींनी असे पॉझिटिव्ह कमेंट केले होते की म्हणजे चांगले कमेंट केले होते की बंद नको करू बुवा, आम्हाला तुला बघायची सवय झाली आहे, तुझ्याकडून खूप काही शिकायला मिळतं, तू आम्हाला खूप आवडते वगैरे वगैरे, खूप छान छान कमेंट केले होते. Thank you so much for that. आणि म्हणून मग मी मधून मधून आठवड्यातनं 2-3 वगैरे व्हिडिओ टाकत असते, तुमच्याशी शेअर करत असते थोड्याफार गोष्टी. हे घर ज्यावेळेस आम्ही घेतलं त्यावेळेस आम्हाला प्रचंड त्रास झाला, प्रचंड म्हणजे प्रचंड त्रास झाला. ज्या मैत्रिणींनी रेग्युलर व्हिडिओ बघितले त्यांना सगळ्यांना कल्पना आहेच, आणि ज्यांनी नाही बघितले, ज्या आत्ता जुडल्या आहे त्यांच्यासाठी सांगते की आम्ही 23 एप्रिलला हे घर बघून फायनल करून गेलो होतो. 23 एप्रिलला घर बघितल्या बघितल्या आम्ही 38,000, 38,000 ह्या घराचं भाडं ह्या घरामध्ये इथेच माझ्यासमोर असं इथे उभं राहून लगेच ओनरच्या अकाउंटला ट्रान्सफर केले. नेक्स्ट डे आम्ही डिपॉझिटचे 1.5 लाख रुपयेसुद्धा ट्रान्सफर केले. ठरल्याप्रमाणे आम्ही 30 तारखेला सामान घेऊन आलो, परंतु ह्या घरामध्ये प्रचंड प्लायवूड प्रसरलेलं होतं, काम चालू होतं. 3 दिवसात होईल असं सांगत सांगत तब्बल 15 दिवस, 15-16 दिवस झाले तरी पण ते काम झालंच नाही. त्या दरम्यान आम्ही सिन्नरला जा, कुठे पुण्याला जा, कुठे मुंबईमध्ये, असं इकडे तिकडे फिरून आम्ही ते 15 दिवस कसे काढले आमचं आम्हाला माहिती. आणि त्यावेळेस खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले होते की ताई 15 दिवसात पण हे होणार नाही, असं नाही तसं नाही. परंतु शेवटी असं झालं होतं की ठीक आहे, आता 16 तारीख होती, 16 मे आणि चतुर्थी होती त्या दिवशी. आम्ही त्या दिवशी आलो होतो आणि त्याही दिवशी राहण्यासारखी परिस्थिती नव्हतीच, म्हणजे घाण वगैरे होतीच फ्लॅटमध्ये. पण मग आम्ही विचार केला की नाही बुवा, आता बस, आता जसं आहे तसं राहायला लागायचं. आम्हाला ह्या घरामध्ये खूप त्रास झाला, गॅस कनेक्शन नव्हतं. 3 दिवस आम्ही उठल्यापासून म्हणजे चहासुद्धा बाहेरून आणत, गॅसच्या पाईपलाईनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता. त्यानंतर प्रत्येक गोष्टीसाठी इथे त्रास झाला, प्रत्येक गोष्टीला त्रास झाला.
आणि त्यावेळेस काही मैत्रिणींनी असे कमेंट केले होते की सोनाली ताई, हे घर तुम्हाला आत्ताच एवढं त्रास देते तर तुम्ही हे घर घेऊ नका, या घर तुम्हाला पुढे पण खूप त्रास देईल. आणि I think मी बोलले पण होते की आम्ही त्या घरामध्ये राहणार आहे असं म्हणू नका. सुदैव म्हणा की दुर्दैवच म्हणावं लागेल की तुम्ही म्हटल्या तसंच काही झालं. आणि ह्या घरामध्ये राहत असताना खूप काही गोष्टी घडल्या. मागे मी एक शॉर्ट देखील टाकला होता. आता हे बघा मैत्रिणींनो, माझ्यासारख्याच तुम्ही, तुमच्यासारखीच मी. मी जरी सोशल मीडियावर आहे, मी जरी कॉन्टेंट क्रिएटर आहे, कितपत गोष्टी शेअर करायच्या याला एक मर्यादा असते आणि मला असं वाटतं की ती मर्यादा प्रत्येकाने पाळलीच पाहिजे. जीवनामध्ये चढ उतार येतात, कुणाचंच जीवन एकसारखं नसतं. कधी खूप सुख आपल्याला वाटायला येतं तर कधी खूप दुःख आपल्या वाटायला येतं. कधी अनपेक्षित काहीतरी असं घडतं की आपण त्याची कल्पना पण नसती केलेली, असं काहीतरी घडून जातं. जरी मी रेग्युलर रुटीन लाईफ माझं शेअर करते तरी पण मी जसं म्हटलं की काही मर्यादा असतात. पुढे जाऊन आपल्याला असं वाटायला नको की मी ह्या गोष्टी का शेअर केल्या असं. तर म्हणून मग सगळ्या गोष्टी नाही तुमच्याशी शेअर करता येत, परंतु खूप काही घडलं, खूप काही घडलं. आता त्या गोष्टींसाठी कुणाला दोष द्यायचा, घराला द्यायचा का, का कुणाला व्यक्तीला द्यायचा का? तर मी या मताची आहे आणि मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की आपल्याबरोबर, आणि मी खरं सांगते तुम्हाला, माझे विचार असेच आहे की आपल्या प्रत्येकाबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही घडत असतं ना, जे चांगलं घडतं ना ते आपल्या चांगल्या कर्मांचे फळं असतात आणि जे वाईट घडतं ते आपल्या वाईट कर्माचे फळं असतात. मग आपल्याला आपलं आता मला माहिती आहे माझ्या ह्या जीवनामध्ये, आत्ताच्या ह्या माझ्या जीवनामध्ये आता मला 50 रनिंग चालू आहे, माझं 50 वर्षामध्ये मी पदार्पण केलेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे. तर आपल्याला माहीत असतं आपण लहानपणापासून काय काय केलंय काय नाही केलंय. मग आपल्याला असं वाटतं की बापरे, मी असं काय कर्म केलंय नाही का, वाटतंच तुमच्यापैकी सुद्धा जेव्हा आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो, खूप अडचणी येत राहतात आपल्या जीवनात, तेव्हा असं वाटतं की असं मी काय केलंय नाही का, की मला ज्याची शिक्षा मिळते. परंतु ते आपलं ह्या जन्माचं आहे का मागच्या जन्माचं आहे ते भगवंतालाच माहिती की आपण कोणत्या जन्माच्या वाईट कर्मांचं फळ भोगत असतो. परंतु आपण आपल्या वाईट सिच्युएशनला, वाईट परिस्थितीला कुणालाच दोष नाही देऊ शकत. म्हणजे मी एखादी गोष्ट प्रशांतजी तुमच्यामुळे घडली किंवा त्यांनी मला हे तुझ्यामुळे घडलं असं म्हणून काही उपयोग नसतो. ते आपल्या नशिबात असतं, तेच घडत असतं. तर असंच काही खूप काही घडलं, जे काही घडलं, पण हे सगळं चालू असताना तुम्ही बघता बऱ्याचदा मी सांगते प्रशांतजी नाशिकला गेले, प्रशांतजी नाशिकला गेले. मागे मी सिन्नरला गेली तेव्हा मी तुम्हाला सांगितलंही होतं की तुमच्यापैकी कोणाकुणाला हा प्रश्नही पडत असेल की सिन्नर तर सोनालीचं गाव आहे, प्रशांतजी काय करता सारखं सारखं सिन्नरला जाऊन. तर सिन्नरला प्रशांतजी का जातात ते मी तुम्हाला सांगते. सिन्नरला प्रशांतजींनी एक कन्स्ट्रक्शनचं काम माझा भाऊ सागर त्याच्या थ्रू एक काम त्यांना मिळालेलं आहे. तर त्या काम सुरू होण्यासाठी बऱ्याच प्रोसेस असतात, आधी बऱ्याच प्रक्रिया असतात, ते सगळ्या कामाच्या संदर्भात त्यांना ते जायला लागत होतं. परंतु ते जेव्हाही जातात, आता ठाणे ते सिन्नर, माझ्या विचारांशी तुम्ही सहमत आहे का नाही असं सांगा. काही मैत्रिणींना माझे विचार पटतील, काही म्हणतील असं कसं काय करते तू सोनाली. काय होतं ना, प्रशांतजी कामानिमित्त इथून जायला निघता. आता टचवूड माझ्या भाऊजाया खूप चांगल्या आहे, खूप म्हणजे खूप चांगल्या आहे. आजच्या काळामध्ये अशा सुना मिळणं, मी माझ्या आईला सुद्धा असंच सांगत असते. पण हे बघा, जिथे घर म्हटलं भांड्याला भांडं लागणार आहे, त्याचा आवाज होणार आहे, त्यांचं तसं काही होत नाही. पण मी काय आणि माझ्या इतर बहिणी काय, आम्ही आईवडिलांना हेच सांगतो की तुम्हाला खूप चांगल्या सुना भेटलाय, खूप चांगल्या सुना भेटलाय आणि त्या चांगल्याचे विचार आहे. आणि प्रशांतजींना तुम्ही माझ्या चॅनलवर बघाल ना आधीचे व्हिडिओ, ज्या मैत्रिणी एकदम मला पहिल्यापासून फॉलो करतात, आता माझ्या चॅनलला 6 वर्ष होऊन गेलं, माझ्याकडे माझी आई, वडील, भाऊ, भावजया, भाचे सगळे सगळे येऊन गेलेले. भाऊ कधी माझे मुक्कामी राहिले नाही, पण हो आई वडील माझ्याकडे बऱ्याचदा मुक्कामी राहिले, भावांचे मुलं, बहिणींची मुलगी, बहिणीची मुलगी, बहिणींचे मुलं वगैरे. आणि कारण का राहू शकले की प्रशांतजी जे आपले आहे, टचवूड मी अगेन म्हणेल, त्यांना खूप आवडतं कोणी पण येऊन आपल्या घरी राहिलेलं. आणि ही सत्य परिस्थिती आहे. तुमच्यासुद्धा आजूबाजू असे लोक असतील बघा, ज्यांना नाही लोक सहन होत, कोणी आपल्या घरी आलेलं किंवा येऊन राहिलेलं काही लोकांना नाही सहन होत, किंवा मग 1-2 दिवस ठीक वाटतं आणि मग नको नको वाटतं. पण तसे प्रशांतजी बिलकुल नाही. त्यांना नेहमी आमच्या घरी कोणी पण आलं राहिलं, माझं कोणतंही नातेवाईक की त्यांना खूप आनंद होतो. त्यांनी नेहमी कोणी पण आल्यानंतर जे आपण म्हणतो ना हॉस्पिटॅलिटी, अतिथी देवो भव, खूप चांगल्या प्रकारे करतात ते. इव्हन माझी जी पनवेलची बहीण आहे तिचे मिस्टरसुद्धा सेम, माझे वडील माझ्याकडे आणि तिच्याकडे, आमच्या दोघींकडे. आता बाकीच्या बहिणी गावातची गावात आहे, मग गावातची गावात जाऊन काय राहणार नाही का, पण आमच्या दोघींकडे ते राहिलेले आहे बऱ्याचदा. तर प्रशांतजी प्रत्येकाशी खूप प्रेमाने वागले, त्याच्यामुळे त्यांच्याशी कोणी विचित्र वागूच शकत नाही, कारण सगळ्यांना माहिती की त्यांचा स्वभाव कसा आहे. आणि जसं मी म्हटलं, माझ्या भाऊजाया खूप चांगल्या आहे, मग कोणी काय, मी काय, माझ्या इतर बहिणी काय, कोणीही गेलं तर आदर सत्कार, अतिथी देवो भव, हॉस्पिटॅलिटी जी आपण करायची असती त्या ते खूप उत्तम प्रकारे करतात. तसं प्रशांतजी पण इथून गेले तर मग गेल्यानंतर त्यांना जे काही असेल नाश्ता, जेवण वगैरे त्या बिचाऱ्या व्यवस्थित करतात. परंतु माझे विचार असे आहे, लाख माझ्या आईवडिलांचं घर आहे, लाख माझे यांचं सासर आहे, परंतु कुठल्याही गोष्टीची अति मला नाही आवडत, मला नाही आवडत. म्हणजे तुम्ही विश्वास नाही करणार, जेव्हा प्रशांतजी त्यांचे सारखे सारखे चक्कर होता ना, मी लिटरली त्यांना काय सांगते माहिती की माझ्या आईवडिलांच्या घरी जायचं नाही. आता तुम्ही म्हणाल असं मी कसं सांगू शकते, तर प्रशांतजींना माझं नेचर माहिती, त्यांना माहिती हिचे विचार कसे, हिला नाही आवडत. मी त्यांना सांगते की जावयाने जावयासारखंच राहावं, सारखं सारखं आलं की किंमत राहत नाही, नका जाऊ नका जाऊ. आणि मग साईटवरती ते माझ्या भावाची आणि त्यांची भेट होती, मग तो घेऊन जातो त्यांना. आणि मग ते सांगून देता मात्र हसल्यावारी की हो तिने मला दम दिलेला आहे माझ्या आईवडिलांच्या घरी जायचं नाही, असं हसल्यावारी सांगून दिलं. मग माझे आईवडील मला फोन करून रागवले.
आणि माझ्या भाऊजई पण ज्योती की तुम्ही असं का बरं सांगता बुवा भाऊंना. माझे आईवडील पण बोलले मला की तू का, माझे वडील त्यांना म्हणे तिचं नका ऐकत जाऊ, ती काय तिचं काय ऐकायचं नाही म्हणे. माझी आई पण बोलली की असं का सांगते त्यांना. मी आईला पण बोलले नाही आई लाग जावई म्हटलं, मग काय रोज यायचं का, चांगलं वाटतं का? पण मग होतो काय, मग आपले आता प्रशांत जे हार्ट पेशंट आहे ऑलरेडी, त्यांना 2 अटॅक येऊन गेले, टचवूड माझं आयुष्य त्यांना लागू, त्यांना कधीच काही होऊ नये. परंतु मग ते जाताना ते घरी येईपर्यंत मला त्यांचं टेन्शन असतं. आता इथून सिन्नर जाणं, ठाणे ते सिन्नर आणि इतकं ट्राफिक, पाण्या पावसाचे दिवस, मग यायला रात्र बेरात्र होते. कधी ते 2ला येता, कधी 4ला येता, कधी सकाळी बिना खायचे जाता, मग खाण्यापिण्याचे हाल, सगळंच सगळंच. आणि आता आहे ना माझ्या भावाचं असं झाल्यापासून तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आत्ता हे शूट घेण्याआधी मी माझी मैत्रीण मुक्ता तिच्याशी बोलत होते, तिला माहीतच नव्हतं माझ्या भावाबद्दल. तर मग तिला सांगता आणि पण मला खूप रडायला आलं, खूप रडली मी की माझ्या भावाचं असं असं झालं असं. आणि तेव्हापासून आहे ना अशी भीती वाटायला लागली. आणि मी तर देवाला अशीच प्रार्थना करते, तिलाही मी तेच बोलले तर ती पण मला रागवली की तुझ्या मुलांचं अजून कशात काही नाही, तू असं कसं बोलू शकते म्हणून. की मी देवाला अशीच सांगते की मला कोणाचंच दुःख नको दाखवू, मला घेऊन जा तू, पण मी कोणाचंच दुःख आता सहन करू शकत नाही, असं मी देवाला सांगत असते. माझे आईवडील जरी वर्ष उलटून गेले परंतु माझे आईवडील अजूनही खूप रडतात. आता आम्ही तर लग्न झाल्यापासून आमच्या आमच्या संसाराला लागलो, आम्हाला काही रोज त्याच्याशी संपर्क येत नव्हता, तरी आम्ही नाही विसरत, आम्ही नाही विसरत. तर तेव्हा तो त्यांच्या डोळ्यासमोर राहायचा, एवढा नवसानी झालेला पोटाचा पोट गोळा त्यांचा गेलाय, ते कसे विसरतील. तर ते पण खूप रडत राहतात. आपण बघा जेव्हा देवाचं करतो तेव्हा आपण काय ऐकतो की आपण एक वेळ चारीधाम नाही केले, कुठलं देवाचं काही नाही केलं, पण आईवडिलांची सेवा केली तर आपल्याला कुठलंच तीर्थक्षेत्र करायची गरज नाही, कुठलेच चारीधाम करायची गरज नाही, आपले आईवडील हेच आपले चारीधाम असतात. मग मी खूप खूप विचार केला ह्या सगळ्या गोष्टींचा, खूप सगळ्या, आणि मग मी त्यातून असा निष्कर्ष काढला. मी प्रशांतजींना म्हटलं सिन्नरला एक घर घेऊ म्हटलं, हे घर पण असंच राहील. तिने जे काम घेतलं होतं ना मागे, मी तुमच्याशी शेअर केले होते बघा त्या साईडचे फोटो, तर ते काम कंप्लीट झालं. पण मग अजून दुसरे कामांचे प्रयत्न चालू आहे, तर मग इथे पण कामांचे प्रयत्न चालू आहे, तर हे घर पण असंच राहील. आणि मग मी प्रशांतजींना बोलले की आपण सिन्नरमध्ये ते काम काही जे काही चालेल, 3 महिने चालेल, 6 महिने चालेल, तेवढ्यापुरतं. माझ्या 2 बहिणी एका ठिकाणी राहतात बघा, बबला अक्का आणि सुषमा, जिला आम्ही सीमा म्हणतो, आरोहीची मम्मी, म्हणजे 1 नंबर बहीण आणि 4 नंबर बहीण विजयनगरमध्ये शेजारच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये दोघी रेंटने राहतात. दोघींचे त्यांच्या त्यांच्या आहे स्वतःचे घरं, पण त्या चांगल्या एरियामध्ये त्या राहायला गेल्या आहे. तर म्हटलं त्यांच्या बिल्डिंगमध्ये घेऊ आपण 4-6 महिन्यासाठी, म्हणजे तुम्हाला हा त्रास होणार नाही. परंतु प्रतीक करीनाने आपल्या ऑब्जेक्शन घेतलं की सिन्नरमध्ये का नको मम्मा, सिन्नरमध्ये कसं काय, करीनाचं पण म्हणणं. म्हटलं अगं बाई तू पुण्यात राहती ना, तुला काय आम्ही कुठे राहिलो होतो.
मग तिचं म्हणणं नाही नाही मम्मी येईलच ना सुट्ट्यांमध्ये. प्रतीक पण बोलतो डायरेक्ट ठाणे टू सिन्नर नको मम्मी, त्याच्यापेक्षा आपण नाशिकला घेऊ वाटलं, सिन्नर नको. दोन्ही मुलांनी ऑब्जेक्शन घेतलं. आणि शेवटी कसं आहे, मुलांचं पण आपण ऐकलं पाहिजे. मी खूपच जोर लावून धरला असता तर ते कन्व्हिन्स पण झाले असते की आपल्याला कामापुरतं राहायचं आहे. मग आम्ही नंतर असा विचार केला की अजूनही जे लाईनमध्ये प्रोजेक्ट म्हणजे प्रतीक ज्याच्यासाठी काम चाललंय समजा, तर नाशिकच्याच भागाकडे अजून प्रोजेक्ट मिळण्याचे चान्सेस आहे, जे प्रोसेसमध्ये अजून झाले नाहीये, पण चला देवी मातेच्या कृपेने ते होईल. आणि आम्हाला इतकी प्रॅक्टिस झाली आहे ना ह्या 27 वर्षांमध्ये, कमीत कमी मी 27 घरांमध्ये राहिलेली आहे. हात जोडून प्रार्थना आहे, कोणी ह्या विषयावर येऊ नये की स्वतःचं घर घ्या आणि स्वतःच्या घरात राहा. आमचं घर आहे, स्वतःचं घर आहे आमचं. मुलं बोलले की नाही मम्मी आपण आहे ना नाशिकला घेऊ. मग आम्ही सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही असाच विचार केला की हो नाशिकला घेऊ. मी विचार केला की मी जर तिथे राहायला जाईल, ते काय माझ्याकडे कायमचे येऊन राहतील असे नाही, माझ्या आईवडिलांना नाही करमत, त्यांना त्यांच्या त्यांच्याच घरी आवडतं, पण ॲटलिस्ट मधून मधून एक थोडासा त्यांना चेंज म्हणून महिन्या दोन महिन्यातून 4-8 दिवस येऊन ते माझ्या घरी राहतील, मला त्यांची सेवा करता येईल, असा माझा उद्देश आहे. आणि दुसरा म्हणजे माझे सासू सासरे, ज्यांचं पण आता खूप वय झालंय, माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या सासू सासऱ्यांचं ऑलमोस्ट सारखं सारखंच एज आहे. आम्ही 2017 की 18मध्ये नाशिक सोडलं होतं, 18मध्ये I think, 18च्या एप्रिलला. जोपर्यंत आम्ही नाशिकला 7 वर्ष ड्रीम सिटीमध्ये राहिलो, द्वारकेवर ड्रीम सिटी प्रोजेक्ट आहे, तर माझे इनलॉज, माझे सासू सासरे 8 दिवसातनं आमच्याकडे एक चक्कर व्हायचा त्यांचा. अंतापूरला राहतात ते, अंतापूर ताराबाद बागलान तालुक्यात आमचं नेटिव्ह प्लेस आहे तिथे. आणि आमचे दादा म्हणजेच माझे सासरे 4 व्हीलर ड्रायव्हिंग करून ते यायचे आणि 8 दिवसातनं एकदा ते यायचेच, आणि आले का मग 2-3 दिवस वगैरे राहायचे. पण जसं आम्ही ठाण्याला आलो, ठाण्याला आम्ही 7 वर्षामध्ये ते कधी आमच्याकडे 7 वेळेस ते आलेही नसणारे. आणि त्याच्यानंतर आम्ही मध्ये 2 वर्ष हैदराबादला गेलो. आणि आता जसं मला माझ्या आईवडिलांबद्दल फिलिंग आहे तसंच मला त्यांच्याबद्दल पण आहे की बुवा त्यांचं माहीत नाही मी आधी जाते का कोण, आता ते देवालाच माहिती, पण त्यांनी पण त्यांच्या मुलाचं घर आहे, आपले पण ते सासू सासरे, त्यांची पण आपण सेवा केली पाहिजे. काही का होईना ते चांगले सशक्त आहे, ते चांगलेच राहो, परमेश्वर त्यांना चांगलंच ठेवो, पण निदान जवळ जाऊ तर ते सुद्धा मधून मधून 2-4 दिवस येऊन राहतील. माझे father in law engineering college जे आहे पुण्याचं गव्हर्नमेंट कॉलेज, तिथे प्रोफेसर होते रिटायरमेंटच्या वेळेस, आणि त्या पुष्कळ फिरलाय, पुष्कळ गावं फिरलाय. आणि नंतर रिटायरमेंट नंतर सासऱ्यांनी गावी बंगला बांधला. पण सासूबाईंना नेहमी ही तक्रार असते की काय मला खेड्यात आणून टाकलं, खेड्यात आणून टाकलं बुवा. त्यांना खूप वाटतं की आपण नाशिकला राहायला पाहिजे, असं त्या नेहमी बोलत असतं मला की मी दादांना सांगते, दादा ऐकत नाही वगैरे वगैरे.
तर मग आम्ही नाशिकला गेलो तर ते सुद्धा येऊन मधून मधून तेही राहतील. माणसाचा भरोसा नाही, जसं मी म्हटलं ना, माझ्या भावाच्या अशा अचानक जाण्याने असं वाटायला लागलं तर माणसाचा भरोसा नाही, केव्हा काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणून आपल्याकडून जे काही आतापर्यंत झालं, कोणाची किती चुकी होती, काय होती, प्रत्येक नात्यामध्ये थोडंफार खट्टा मिठा हे चालूच असतं. मायलेकींचेही वाद होता, सासू सुनांचेही होता, भावाभावांचे होता, सगळ्यांचेच होता. पण कुठेतरी ते आपण सोडून द्यायचं असतं नाही का. शेवटी काही बरोबर येत नाही, सगळं ठेवल्या ठिकाणी राहतं, सगळं ठेवल्या ठिकाणी राहतं, आपण काहीच बरोबर घेऊन जात नाही. म्हणून जे काही राहिलंय जीवन, 2-4 8 दिवस, 2-4 वर्ष, जे काही आहे परमेश्वराला माहिती. सगळ्यांशी चांगलं वागून घ्यावं, होता होईल तेवढी आपण करावं, इतरांची सेवा करावी, जे काही असं मला वाटतं कुठेतरी. आणि मग शेवटी आम्ही असा निर्णय घेतला की आपण नाशिकला शिफ्ट होऊ. तुम्ही नक्कीच ऐकून शॉक व्हाल, कारण की मला इथे येऊन 6 महिने सुद्धा झालेले नाही. माझे वडील पण मला सारखे सांगता, बाई त्यांची तब्येत सांभाळ, बाई त्यांची तब्येत सांभाळ, म्हणजे प्रशांतजींची, त्यांच्या तब्येतीचा विचार करा. आणि माझे आई वडील खूप खुश आहे माझ्या ह्या निर्णयाने. मग आम्ही मागे तुम्हाला मी शेअर केलं होतं, मी सांगितलं नाही, मी बोलले की नंतर सांगेल. मी नाशिकचं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं पण होतं की बघा किती छान गार्डन आहे, आम्ही एका ठिकाणी आलो आहे. तर जिथे आम्ही फ्लॅट घेतला रेंटने, त्या तिथलं गार्डन मी थोडं तुम्हाला दाखवलं होतं. की आत्ता चालला हा क्षण खरा, उद्या काय होणार आहे ते भगवंतालाच माहिती. तर आम्ही 30 तारखेला शिफ्ट केलं असतं, परंतु घट बसलेले होते. आता माहीत नाही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येईल, किती तारखेला येईल, मी कधी शेअर करेल, मला आत्ता तर बिलकुल माहिती नाही. 3 तारखेला इथून शिफ्ट करणार आहे, 3 किंवा 5 तारखेला, कारण शनिवारी करू नये म्हणता, तर मग एक तर शुक्रवारी करू किंवा रविवारी करू. आणि तुम्हाला हेच सांगेल मी की तुम्ही माझ्या मैत्रिणी, माझी यूट्यूब फॅमिली, परमेश्वराला हीच प्रार्थना करा की जो काही उद्देश आहे सोनालीचा नाशिकला शिफ्ट करण्याचा, जो मी तुम्हाला सांगितला किंवा जो नाही पण सांगू शकली, अजूनही काही असेल तर तुम्ही तुमच्या भगवंताला हेच सांगा की सोनालीला त्याच्यामध्ये यश मिळू दे, तिच्या जे काही कल्पना आहे, जे काही तिच्या डोक्यात आहे तसं घडू दे, असं माझ्या वतीने तुम्ही देवाला प्रार्थना करा असं मी म्हणेल. आम्हाला खूप प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे आम्हाला शिफ्ट करणं खूप मोठं काही वाटत नाही. तर चला, मला हे तुम्हाला सांगायचं होतं. तर आशा करते की मला जे तुम्हाला सांगायचं होतं ते तुम्ही समजले असाल. मी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.